जुन्नर तालुक्यातील उंब्रज नंबर दोन येथे अमृत संस्थेची बैठक संपन्न झाली. सदर बैठकीस जुन्नर आणि आंबेगाव अशा दोन तालुक्यातील विविध क्षेत्रातील गणमान्य व्यक्ती उपस्थित होते. त्याचबरोबर अमृतचे तालुका समन्वयक आकाश गाडे यांनी अमृतच्या स्थापनेचा उद्देश सविस्तरपणे समजावून सांगितलाय. राज्यातील खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील जाती, ज्यांना कोणत्याही शासकीय विभाग, संस्था, महामंडळे यांच्याकडून लाभ मिळत नाही, त्यांच्या उन्नतीसाठी अमृत संस्था कार्यरत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. सन दोन हजार तेवीसमध्ये अमृतने कौशल्य विकास प्रशिक्षण, कृषी आधारित उद्योग व्यवसाय स्थापनेसाठी प्रशिक्षणे, केंद्रीय शैक्षणिक संस्थांमध्ये शिक्षणासाठी अर्थसहाय्य, महाराष्ट्र लोकसेवा आयोग व संघ लोकसेवा आयोगाच्या स्पर्धा परीक्षांसाठी प्रोत्साहनपर अर्थसहाय्य अशा योजनांतून अमृतच्या लक्षित गटातील लाभार्थी यांना लाभ मिळवून दिला असल्याचं सांगितलं आहे. यावर्षी अमृतने आणखी एक योजना नव्यानं सुरू केली आहे. त्यामध्ये किशोर विकासापासून समाजातील विविध स्तरापर्यंत अमृत महोत्सव पोहोचणार आहे. अशा प्रकारे कार्यक्रमातील सर्व उपस्थितांनी अमृतचे तालुका समन्वयक आकाश गाडे यांनी दिलेल्या माहितीबद्दल समाधान व्यक्त केलंय. कार्यक्रमाचं आयोजन व व्यवस्था ईश्वर ब्राह्मण पुरोहित संघ, जुन्नर आंबेगाव तालुका अध्यक्ष जितेंद्र विजय पारुंडेकर, आंबेगाव तालुक्याचे ईश्वर ब्राह्मण पुरोहित संघाचे अध्यक्ष सदानंद इनामदार, त्याचप्रमाणे निलेश प्रकाश कुलकर्णी, हेमंत मंडलिक आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.